हाय हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर आज आपण पाहणार आहोत की बाजारातून मी खूप सारी कोथिंबीर आणलेली होती आणि त्याच्यापासून आज मी कोथिंबीर वडी बनवणार आहे, ती तुमच्याशी शेअर करणार आहे. तर बाजारातून खूप सारी अशी कोथिंबीर आणलेली होती, त्या कोथिंबीरीचं करायचं काय मग ठरवलं. मुलांनाही कोथिंबीर वडी खूप आवडते, मग ही कोथिंबीर वडी तयार करण्याचं ठरवलं. तर मी येथे कोथिंबीरीच्या पेंड्या ज्या होत्या त्या निवडून घेतलेल्या होत्या आणि ती कोथिंबीर आता मी चिरून घेणार आहे. जर आपण कोथिंबीर आधीच धुतली आणि नंतर चिरायला घेतली तर ती व्यवस्थित अशी चिरता येत नाही, त्याच्यामुळं मी इथे आधी कोथिंबीर चिरून घेत आहे आणि नंतर कोथिंबीर धुवून घेणार आहे. तर आपण इथे सगळी कोथिंबीर छान अशी चिरून घेऊया. तर इथे सगळी कोथिंबीर चिरून झालेली आहे. कोथिंबीर चिरून झाल्यानंतर त्याच्यासाठी आपण कुठलं साहित्य लागतं त्याची तयारी करूया. तर इथं मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. तिथे अख्खा लसूण मी जो मीडियम मध्यम साईजचा होता तो लसूण सगळ्या पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. त्यानंतर दोन चमचे जिरे, एक चमचा ओवा आणि हे मिक्सरच्या भांड्यामध्ये छान असं बारीक वाटून घेणार आहे. तर तोपर्यंत मी इथे दुसरीकडे कोथिंबीर धुवून निथळायला पाणी निथळायला ठेवलं होतं आणि त्याच्यातलं सगळं पाणी असं निथळून गेलेलं आहे. त्यानंतर मी कोथिंबीर सगळी ताटात घेतलेली आहे आणि जी मिक्सरच्या भांड्यामध्ये ओवा, जिरे आणि लसूण बारीक केलेलं होतं ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. तर लगेचच मी इथे चटणी जी लाल तिखट असतं ते लाल तिखट एक ते दीड चमचा आपण चवीनुसार वापरणार आहोत. इथे माझं मीडियम तिखट आहे त्याच्यामुळे मी त्याच्या याच्यात दोन चमचे टाकलेले आहेत. अर्धा पाऊण चमचा हळद टाकून घेणार आहोत आणि चवीनुसार मीठ. तर बरेच जण याच्यात काय करतात की नुसतं बेसन पीठ वापरतात, परंतु मला तर बेसन पिठापेक्षा ज्वारीचं, गव्हाचं आणि बेसन पीठ असं तिन्ही पीठ मिक्स करून छान अशी खुसखुशीत वडी तयार होते, त्याच्यामुळे तीच फार आवडते. तर मी इथे अर्धी अर्धी म्हणजे दीड वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर मी दोन ते अडीच वाट्या ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि एक ते दीड वाटी मी गव्हाचं पीठ टाकणार आहे. गव्हाचं पीठ हे थोडंच टाकणार आहे. तर हे पीठ टाकल्यानंतर आपण सगळं एकजीव करून घेणार आहोत, म्हणजेच हलक्या हातानं मिक्स करणार आहोत. तर नंतर मी पाणी टाकून थोडंसं मळून घेणार आहे, पण पार पाणी हे म म्हणजे कमी प्रमाणातच वापरायचं मळताना. तर येथे माझ्याकडनं थोडंसं पीठ लूज वाटत होतं, त्याच्यामुळे परत ज्वारीचं पीठ घेऊन छान असा गोळा बनवून घेणार आहे. तर इथे पीठ मळत मळत मी एकीकडं कढईमध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं आणि पाणी गरम करताना कढईमध्ये अर्ध लिंबू टाकलेलं आहे, जेणेकरून पाणी उकळल्यानंतर आपली कढई जास्त काळपट अशी होणार नाही. तर त्यानंतर मी इथे पाहू शकता की चाळण घेऊन त्या चाळणीला तेल लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपण जे गोळ्या ठेवणार आहेत तो गोळा पिठाचा चाळणीला चिकटणार नाही. तर अशा पद्धतीमध्ये आपण सगळे पिठाचे गोळे तयार करून घेणार आहोत.
ज्यांना ॲसिडिटीचा त्रास होतो त्यांनी फक्त ज्वारीच्या पिठापासून आणि गव्हाच्या पिठापासून एकदम छान अशी कोथिंबीर वडी तयार करू शकतो आणि त्यांना त्रासही होत नाही. तर येथे आपल्या पाण्याला उकळी आलेली आहे. नंतर मी चाळण ठेवून त्याच्यामध्ये हे सगळे जे आपण उभ्या आकारामध्ये गोल करून घेतलेले होते ते सगळे एट ॲट ए टाईम मी सगळे चाळणीमध्ये ठेवून दिलेले आहेत. पण कोथिंबीर वडी करताना हे फुल गॅसवर एक पंधरा मिनटं झाकण न काढता मी पूर्णपणे उकळून दिलेलं आहे. तर एक पंधरा मिनटांनी मी चेक करणार आहे की आपली वडी झालेली आहे की नाही. तर इथे चमच्याच्या साहाय्याने मी घातलं तर बऱ्यापैकी हा चमचा क्लीन निघाला, म्हणजे आपली कोथिंबीर वडी होत आलेली आहे. एक दोन तीन मिनटं मी गॅसवर ठेवून नंतर बंद करून झाकून ठेवलेली होती, जेणेकरून छान अशी वाफलल. आणि त्याला एक वाफ दिल्यानंतर मी इथे थंड करण्यासाठी ठेवलेली आहे. तर थंड झाल्यानंतरच आपण याच्या वड्या काढून घेणार आहोत. तर बऱ्याच जणांना वडी ही अशीही आवडते, परंतु तळल्यानंतर खूप छान आणि खुसखुशीत अशी ही आपली वडी तयार होते. त्यासाठी मी अशा आकारामध्ये सगळ्या जे आपण उभे गोल क करून घेतलेले होते ते सगळे कापून घेणार आहोत. तर माझ्या मुलांना तर तळलेलीच वडी आवडते, त्याच्यामुळे मी सगळ्या वड्या तळून घेणार आहेत. आणि तळलेल्या वड्या दोन तीन दिवसही टिकतात आणि खूप छान अशा चवदार लागतात. तर इथे वड्या कापत कापत दुसरीकडे तेलही गरम झालेलं आहे. तर आपण तेलामध्ये हे सगळ्या वड्या सोडून देऊया. जेवढं बसतंय तेवढं याच्यामध्ये टाकून आपण तळून घेणार आहोत. आणि ज्वारीच्या पिठामुळे एकदम खुसखुशीत अशी ही कोथिंबीरीची वडी आपली तयार झालेली होती. एक दोन ते तीन मिनटं जोपर्यंत आपल्याला त्याच्यात पाण्याचे बुडबुडे दिसत आहेत तोपर्यंत आपण ही वडी तळून घेणार आहेत. लालसर अशी आपली ही वडी तयार होते आणि लालसर झाल्यानंतरच आपण ती काढणार आहोत. एकदम कुरकुरीत अशी ही वडी आपली तयार आहे कोथिंबीर वडी. तर पाहू शकतात खूप छान, सगळ्यांनाच खूप आवडली. आणि बेसन पीठ कमी वापरल्यामुळे ॲसिडिटीचाही त्रास होत नाही. तर इथे माझ्या अर्ध्या पाऊण तासातच सगळ्या अशा कोथिंबीर वड्या तयार झालेल्या आहेत. खूप छान आणि सोप्या पद्धतीने ह्या वड्या तयार होतात.
तर आत्ताच आपण कोथिंबीर वडी तयार करून पाहिली तर खूप साध्या आणि सोप्या पद्धतीने कोथिंबीर वडी एकदम खुसखुशीत अशी तयार होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.